नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय हिरव्यागार मेथीची कोवळी मेथी आहे आपली. या मेथीची आपण छान अशी रस्सेदार रस्सा भाजी करणार आहोत, जी आपल्याला भातासोबत आणि पोळी किंवा भाकरीसोबत देखील खाता येते. आता त्यासाठी आपण इथे मेथी स्वच्छ धुवून घेतली निवडून, त्यानंतर ती चिरून घेतलेली आहे. त्यात हळद, मीठ, तिखट, नंतर धणेजिरे पूड, हिंग हे सगळं टाकून घेणार आहोत आपण. पाहू शकता हिंग टाकून घेतला मी. त्यानंतर तिखट मी 2 चमचे टाकलेलं आहे. छान तिखट करायची ही भाजी. गरम मसाला, धणे जिरे पूड, त्यानंतर यात डाळीचं पीठ. या पानांमध्ये आपण जेव्हा आता वॉश करतो आणि निथळून घेतो तरी त्या पानांना थोडं जे पाणी उरलेलं असतं तेवढ्याला जेवढं पाणी सामावून घेईल ते पानं तेवढंच आपल्याला डाळीचं पीठ यात वापरायचं आहे. मला जवळजवळ एक छोटी वाटीच फक्त पीठ लागलं. पानं जास्त असली पाहिजेत आणि पीठ कमी असलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ते छान बाइंड करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे कसं झालेलं आहे ते, पानं जास्त आहेत आणि ते पीठ कमी आहे आणि तिखट वगैरे असं छान व्यवस्थित आहे. कलरवरून तुम्हाला कळत असेल. तर आता हे छान आपण वाफवून घ्यायचं एक 10 मिनटं चाळणीवर ठेवून भांड्यामध्ये. खाली पाणी ठेवलं होतं मी आणि त्यात वाफवून घेतलेलं आहे एक 10 मिनिटं. छान थंड होण्यासाठी आपण हे ठेवून दिलं आहे बाजूला. आता फोडणी करतो आपण. तेलावर आपण जिरे, मोहरी आणि हिंग ॲड केलं आहे. कांदा बारीक चिरलेला, एक टोमॅटो छोटा आणि कढीपत्ता. छान परतून घ्यायचं हे सगळं तेल सुटेपर्यंत. यात लगेचच आपण मीठ आणि थोडी चवीपुरती साखर ॲड केली आहे, कारण मेथीचा या भाजीला थोडासा कडवटपणा या भाजीमध्ये पानांचा उतरतो, त्यामुळे थोडी साखर टाकली की चव बॅलन्स होते. आपण भाजी तिखट करणार आहोत, मेथीचा कडवटपणा त्यात थोडा छान उतरतो आणि त्यासोबतच साखर थोडीच साखर टाकायची. अगदी मी पाव चमचा टाकलेली आहे, पण त्यामुळे चव थोडी बॅलन्स होते आपली. पाहू शकता आता इथे आलं लसूण पेस्ट टाकली. आपलं थोडं छान असं परतून झालं हे की त्यामध्ये आपण मसाले आणि पावडर मसाले आणि वाटलेले मसाले दोन्ही ॲड करून घ्यायचे. वाटण एक मोठा चमचा टाकलेला आहे, गरम मसाला, धणे जिरे पावडर, आलं लसूणची पेस्ट आपण आधी टाकलीच होती. तिखट इथे देखील छान व्यवस्थित टाकायचं, 2 चमचे व्यवस्थित झणझणीत भाजी झाली पाहिजे आपली. छान लागते ही भाजी, करून पहा मैत्रिणींनो. यात कांदा लसूण मसाला देखील टाकला तरी चालू शकतं. मसाला थोडा आणखी चमचाभर मी ॲड केला आहे, रस्सा व्यवस्थित हवा आहे मला म्हणून. तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्याप्रमाणे मसाले ॲड करायचे. छान तेल सुटलं आपल्या भाजीला. लगेचच आपण गरम पाणी ॲड केलं यामध्ये. गरम पाणी ॲड केल्यामुळे छान तर्री येते आपल्या भाजीला. छान पाणी तुम्ही पाहू शकता. आता हे उकळायला सुरुवात होईल. लगेचच यामध्ये आपण आपल्या ज्या वड्या आपण वाफवून घेतल्या होत्या त्या आपण यात ॲड करून घ्यायच्यात. याला तुम्ही कोणताही शेप देऊ शकता. अगदी याच्यापेक्षा अर्ध्या साईजच्या छोट्या छोट्या केल्या तरीही चालतात किंवा मग हा साईज केला तरी चालेल, कसंही. जेवढ्या छोट्या वड्या कराल तेवढं पटकन शिजतात त्या. आता ह्या एक बाजू आधी होऊ द्यायची झाकण ठेवून आणि नंतर वड्या पलटून घ्यायच्या आणि दुसरी बाजू, त्यामुळे त्या छान अशा घट्ट होतात. आणि मग नंतर त्या रस्सामध्ये आपण, मी थोडासा घट्ट ठेवला रस्सा, यापेक्षा पातळ देखील तुम्ही करू शकता. म्हणजे भात आणि भाकरी या दोन्हीसोबत तुम्हाला तो व्यवस्थित खाता येतो. पोळी देखील छान लागते किंवा रोटी. एक बाजू झाली आपली, आता दुसरी बाजू आपण करून घेतोय. त्यासाठी पुन्हा एकदा लीड लावून घ्यायचं. सगळ्या उलटून घेतल्यात आपण. आता अगदी 1 मिनिटभर फक्त दुसऱ्या बाजूने करून घ्यायचं आणि झाकण बंद करून घ्यायचं. कोथिंबीर ॲड